नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत खपली गव्हाची खीर. तर इथे बघा, एक वाटी खपली गहू घेतले. तर हे गहू कुठल्याही किराणा दुकानाच्या मालात मिळतात. खपली गहू म्हटलं की दुकानवाले देतात. तर हे बघा, हे ब्राऊन कलरचे असतात आणि हे लांबट असतात थोडेसे. आता हे बघा, आपल्याला पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे. तर पहिलं गव्हाची अशी खीर करताना हे गहू सडले जायचे उकळावर, म्हणजे त्याचा जो कोंडा असतो तो निघतो आणि गव्हाची खीर मऊ अशी तयार होते. तर हे बघा, आता हे पाण्यात भिजवून घेतलेत आपण. आता हे मिक्सरला आपल्याला चालू बंद चालू बंद करून 2-3 वेळा असं फिरवून घ्यायचं आहे. अख्ख्या गव्हाची खीर हनुमान जयंती रामनवमीला बनवली जाते. तर हे बघा, आता हे मिक्सरला आपण फिरवून घेऊया. तर हे बघा, असा कोंडा निघतो आणि हे आता आपल्याला थोडंसं सुकू द्यायचं आहे, नंतर हे पाकडून घ्यायचेत गहू. तर मी ते चाळणीमध्ये काढून घेणार आहे. फॅन खाली 10 मिनटं जरी ठेवलं तरी लगेच हे सुकलं जातं. आता जे राहिलेले आहेत गहू पाण्यामध्ये तेही याच पद्धतीने मी फिरवून घेणार आहे. तर हे बघा, आता आपण सगळे गहू इथे फिरवून घेतलेले आहेत. आता हे माझ्याकडे वेळ आहे, मी उद्या बनवणार आहे म्हणून हे आता फॅन खाली ठेवायचेत. तर रात्रभर हे फॅन खाली ठेवून बघा मी हे पाकडून घेतले. तर चांगला याचा कोंडा निघालेला आहे, पूर्ण कोंडा निघालेला आहे बघा. आता आपण हे शिजायला ठेवणार आहोत. तर शिजण्याच्या अगोदर 10 मिनटं मी याला पाण्यामध्ये ठेवून देणार आहे, गरम पाण्यामध्ये. इथे बघा, कडकडीत गरम पाणी केलं आहे, त्यामध्ये गहू भिजत ठेवायचे ते, म्हणजे खीर पटकन शिजली जाते आणि मऊ अशी खीर तयार होते. तुम्हाला जर खीर लगेच बनवायची वेळ नाही आहे तर फॅन खाली गहू पसरून ठेवायचे, पटकन सुकले जातात आणि मग ते पाकडून घ्यायचे आणि असं गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. भिजल्यानंतर ही पटकन खीर शिजली जाते. तर माझ्याकडे वेळ होता, मला दुसऱ्या दिवशी बनवायची होती, म्हणून मी असं रात्रभर फॅनखाली गहू ठेवले सुकवत. तर हे बघा, गहू चांगले भिजलेले आहेत. आता आपण हे कुकरला लावून घेतोय. कुकरमध्ये मी ते 2.5 वाटी पाणी घातले आणि त्यामध्ये आता हे गहू घालून घ्यायचेत. म्हणजे चांगली खीर शिजली जाते. तर खीर शिजते तोपर्यंत आपण इथे आता खोबरं तळून घेतोय. तर चमचाभर तूप घातले आणि त्यामध्ये सुक्या खोबऱ्याचे काप घालून घेतलेत. हे खिरीमध्ये छान लागतात. सुक्या खोबऱ्याच्या ऐवजी तुम्हाला जर ओला नारळ घालायचा असेल तेही घालू शकता. काजू बदाम तेही तळून घाला, टेस्ट छान येते. हे बघा, थोडेसे ब्राऊन झाले की काढून घ्यायचे. तर हे बघा, आपली दुसरीकडे खीर ही छान शिजलेली आहे. 3 शिट्ट्यामध्ये खीर छान शिजली जाते. आता हे बघा, ह्याला थोडंसं असं घोटून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण एकजीव होते खीर. आता यामध्ये आपण 1 वाटी गूळ घ्यायचा आहे. गहू ज्या वाटीने घेतले त्याच वाटीने मी गूळही घेतला आहे. तर बारीक चिरून गूळ घ्यायचा आहे, म्हणजे पटकन विरघळला जातो. गॅस बंदच आहे, गूळ घालते वेळेस गॅस बंदच ठेवायचा आहे, नाहीतर मग खीर चिटकली जाते.
हे बघा, आता गूळ सगळं आपण हलवून घेतलाय. आता यामध्ये आपण जे खोबरं तळून घेतलंय ते घालून घेणार आहोत. ज्या प्रकारे भंडाऱ्यामध्ये खीर बनवली जाते तशीच टेस्ट लागते, मस्त खीर लागते. घरी तुम्ही ही नक्की करून बघा. तर आता यामध्ये आपण जायफळ घालतोय खिसून. तर 2-3 वेळे असे जायफळाचे मी घातलेत खिसून. गुळाचा पदार्थ आहे, जायफळ तर पाहिजेच. आता यामध्ये आपण चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे गोडामध्ये छान लागते मिठाची टेस्ट. आता हे सगळं हलवून घ्यायचं आहे आणि आपल्याला परत आता गॅस चालू करून ही खीर चांगली रटरट अशी शिजू द्यायची. याची अगोदर आपण व्हिडिओ टाकला होता ते लापशी रव्याचा, तर ही खीर छान लागते, पण त्यापेक्षा ही अशा अख्ख्या गव्हाची खीर छानच लागते. तर याच्यावर बघा कुकरचं झाकण ठेवून मी परत शिजवून घेतली. तर आदरच असं लावून घेतलं होतं, पूर्ण पॅक लावायचं नाही झाकण. तर परत सगळीकडून असं हलवून घ्यायचं आहे. मस्त वास सुटलेला आहे सगळ्या घरामध्ये. मस्त खीर तयार आहे, तुम्हीही नक्की करून बघा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही खीर अशी खाताना यावर तुपाची धार, मस्त खीर लागते. हे बघा, मऊसूद अशी खीर तयार आहे. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.